हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय नाश्त्यासाठी झटपट होणारी मसाला चपाती किंवा तुम्ही याला मसाला पराठासुद्धा म्हणू शकतात इन्स्टंट. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे. अगदी दहा मिनिटात हा नाश्ता किंवा टिफिन तयार होतो. जास्त काहीही याला साहित्य लागत नाही. आपल्याला प्रश्न पडतो रोज नाश्त्याला काय बनवायचं, मुलांना टिफिनला काय द्यायचं, हो की नाही? तर त्यावेळेस तुम्ही असा झटपट नाश्ता किंवा टिफिन बनवून देऊ शकतात. अतिशय मऊ लुसलुशीत अशा हे मसाला चपाती म्हणतात. तर हे पहा किती मस्त बनली आहे आणि खायला तर खूप टेस्टी लागते. तर नक्की एकदा करून पहा जर तुम्ही केव्हा बनवले नसेल तर. याच्यावरती मुलांना तूप बटर लावून द्यायचं, अतिशय खमंग अशी चपाती लागते. तर नक्की एकदा करून पहा. चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे दीड वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता तुम्हाला किती याचे मसाला पराठा किंवा मसाला चपाती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि आपण इथे काही मसाले घेतलेले आहेत. आता जे मी मसाले घेतले तेच पाहिजे असं काही नाही, तुमच्या घरामध्ये जे काही मसाले असतील ते सर्व थोडे थोडे घ्यायचे. तर इथे मी पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा गरम मसाला, धना पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि चिली फ्लेक्स असं सर्व पाव पाव चमचा घेतलेला आहे. तर आता हे सर्व जिन्नस आपण पिठामध्ये टाकून घेऊयात आणि चांगले हे आधी कोरडेच पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. यामधले कोणते मसाले तुमच्याकडे नसतील तरीसुद्धा चालेल, जे आहे ते टाका, कारण जेवढे आपण याच्यामध्ये मसाले टाकू तेवढीच आपली ही मसाला चपाती एकदम टेम्पटिंग बनणार आहे. तर आता आपण इथे थोडं थोडं पाणी टाकूया आणि मीडियम असं पीठ मळून घेऊयात. तर हे पीठ आपल्याला खूप पातळ नको आहे किंवा खूप घट्टही नको आहे, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचे. तर लागेल तसं पाणी टाकूयात. तर ही मसाला चपाती तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा अशीच खाल्ली तरीसुद्धा अप्रतिम लागते, कारण याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे याची टेस्ट भन्नाट लागते. कोणत्याही भाजीची गरज लागत नाही. गरमागरम त्याच्यावरती तूप बटर लावायचं आणि रोल करून मुलांना देऊ शकतात खायला, खूप मस्त लागते. तर आता इथे मी पीठ मळून घेतले. याच्यावरती आपण थोडंसं तेल लावलं आहे आणि झाकण ठेवून मुरण्यासाठी बाजूला ठेवले पाच मिनिट. तर पाच मिनिट आपण पीठ चांगलं मुरवून घेऊयात. तर इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि एक चमचा कलोंजी घेतली आहे. तर आता इथे एक पिठाचा गोळा घेतला आहे मीडियम आकाराचा आणि आपण सेम चपाती लाटतो ना तसंच हे आपल्याला लाटून घ्यायचे. तुम्हाला त्रिकोणी चौकोनी बनवायचे असेल तसेसुद्धा तुम्ही चपाती बनवू शकतात. आपण जसं नॉर्मली चपाती बनवतो सेम तसंच थोडंसं मी लाटून घेतलं आणि त्याला तेल लावून जसं आपण घडीची चपाती करतो ना सेम तसंच मी ते ह्याची घडी करून घेतली आणि आता हे लाटून घेऊयात.
तर याला जास्त काही वेगळी पद्धत नाही आहे. सेम चपातीसारखंच आपल्याला हे अगोदर तेल लावून याची घडी करून कोरडं पीठ लावून आपण चपाती लाटतो तसं लाटून घेऊयात. तर तुम्हाला घरी खाण्यासाठी मसाला चपाती बनवायची असेल तर तुम्ही मिडियम आकाराची बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनला द्यायचं असेल तर लहान लहान बनवायचे, म्हणजे कसं मुलांना ते दिसायला छान दिसतं आणि मग ते खायलासुद्धा त्यांना आवडतं आणि मस्त टिफिन संपवून आणतात. तर इथे मी खूप मोठेही नाही आणि लहानही नाही, मिडियम अशा या चपात्या लाटून घेते आहे. तर हे पहा, खूप पातळ केलेली नाही आहे, थोडीशी मिडियमच ठेवायची. आता याच्यावरती आपण कलोंजी टाकून घेऊयात आणि लाटण्याने थोडंसं हे फिरवून घेऊयात लाटण्या याच्यावर, म्हणजे व्यवस्थित ते दाबून बसली जाईल. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि त्याच्यावरती सुद्धा लाटणं फिरवून घेऊयात, म्हणजे चपाती भाजताना निघणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ही चपाती बनवून घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल, खूप स्पायसी खायचं असेल तर वरूनसुद्धा मसाले आणखीन थोडे लावू शकतात. काय करायचं, थोडंसं तेल लावायचं आणि मसाले लावू शकतात. पण इथे आपण पीठ मळताना सर्व मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे मी कोणतेही इथे वरून मसाले लावलेले नाही आहेत. आता इथे आपण मसाला चपाती लाटून घेतली आहे. तवा गरम झाला की थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि ही चपाती तव्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मी इथे पाहू शकतात तवा चांगला तापलेला आहे. आता आपण ही मसाला चपाती चांगली भाजून घ्यायची आहे फिरून फिरून सर्व बाजूंनी. तर एक साईड थोडीशी भाजली की पलटी करून घेऊयात. आपण जसं चपाती भाजतो ना सेम सर्व पद्धत तशीच आहे, एवढंच की याच्यामध्ये आपण काही मसाले टाकलेत आणि एक वेगळाच लुक दिला आहे. थोडेसे आपण इथे कलोंजी आणि कोथिंबीर लावल्यामुळे टेस्टही छान लागते, दिसायलाही वेगळं दिसतं आणि मुलांनासुद्धा ते आवडतं. तर दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत आपण ही मसाला चपाती भाजून घेऊयात. लहान मुलांसाठी बनवत असाल तर याला तूप लावा, खूप छान टेस्ट लागते, किंवा बटर लावा आणि जरा जास्त लावायचं म्हणजे कलरही छान येतो आणि टेस्टमध्ये सुद्धा भर पडते. तर हे पहा, दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत आपण ही मसाला चपाती भाजून घेतोय. तर आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्त्याच्या भरपूर अशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही जर कोणी पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला रेसिपीचं रोजच्या रोज नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तर हे पहा, आपण इथे मस्त खरपूस होईपर्यंत ही मसाला चपाती भाजून घेतली आहे. एकदम भन्नाट दिसते, कलरही खूप छान आला आहे. तर दोन्ही साईडने दाखवते, हे पहा, अगदी छान लाल खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे चांगली ती खायला लागते. तर सेम अशाच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा चपाती लाटून घेतली आहे, सेम अशीच भाजून घेऊयात. तर आता थोडी एक साईड भाजली की आपण पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगली भाजून घेऊयात.
कसं असतं ना, लहान मुलं असो किंवा मोठे असो, नेहमी नेहमी तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, हो की नाही? त्यावेळेस असं वेगवेगळ्या पद्धतीचे नाश्ते बनवले की सर्वांनाच आवडतात. रोज रोज चपाती भाजी, उपमा, शिरा, पोहे, डोसे, इडली हे तर आपण बनवतोच, पण वेगळं काहीतरी एखादी डिश केली की सगळे आवडीने खातात. सगळ्यांना ती खायलासुद्धा रेसिपी छान वाटते. काहीतरी वेगळं म्हणून आवडीने सर्वजण आनंदाने खातात आणि सर्वांनी खाल्लं की आपलंच पोट भरतं, हो की नाही? तर असे वेगवेगळे घरात असणाऱ्या साहित्यात आपण बरेच अनेक पदार्थ बनवू शकतो. आणि रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं, नाश्त्यासाठी काय बनवायचं, मिस्टरांना टिफिनला काय द्यायचं, हे तर आपल्या डोक्यात प्रश्नासारखे चालूच असतात. त्यावेळेस तुम्ही असे झटपट काहीतरी आयडिया करून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतात. तर मस्त अशी दुसरीसुद्धा आपली इथे मसाला चपाती भाजून तयार आहे. भन्नाट रंग आलाय, बघता क्षणी खाऊशी वाटते. अशी ही चपाती बनते. माझी तर ऑल टाईम फेवरेट आहे, केव्हाही मी खाऊ शकते. चहासोबत अप्रतिम लागते, तर नक्की एकदा करून पहा. तर अशा पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा मसाला चपाती बनवून घेते. तर दिसतात ना एकदम भारी. तर राहिलेल्यासुद्धा मी परत अशाच बनवणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी दोन तीन करून घेतलेत. तर हे पहा, झटपट आपण घरात असणाऱ्या साहित्यामध्ये ही चपाती बनवून घेतली. तुम्ही तर पाहिलंच आहे, काहीही तयारी न करता आपण घरात असणाऱ्या साहित्यात पटकन होणारा नाश्ता टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी असो हा बनवून घेतला आहे. तर नक्की करा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तर घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे दोन्ही अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय. आज आपण खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या करणार आहोत, तेही मिश्र पिठांच्या. तर कमी साहित्यात कमी वेळेत या पुऱ्या तयार होतात आणि खायला तर खूप छान लागतात. एकदम खरपूस खमंग खुसखुशीत अशा या पुऱ्या लागतात खाण्यासाठी. तर आपण दहीसोबत खाऊ शकतो, नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकतात किंवा चहासोबतसुद्धा अप्रतिम लागतात. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हालासुद्धा खूप या पुऱ्या बनवायला आवडतील. सगळ्यात अगोदर आपण एक वाटी गव्हाचे पीठ घेतले. आता इथे आपण पाव वाटी ज्वारीचे पीठ घेतले आणि याच्यामध्ये पाव वाटी बेसन पीठ टाकूयात. तर इथे आता दोन चमचे रवा टाकूया. रवा टाकल्यामुळे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात.
पाव चमचा ओवा घ्यायचा आहे आणि हातावरती असा तो चोळून टाकायचा, म्हणजे ओव्याचा सुद्धा स्वाद पुऱ्यांमध्ये खायला खूप चांगला लागतो. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा जिरे घेतले, ते सुद्धा टाकून घेऊयात. तर इथे मी लाल मिरची पावडर टाकली आहे, त्याऐवजी तुम्ही एकदम बारीक हिरवी मिरची कुटून टाकली किंवा चिरून एकदम बारीक टाकली तरी चालेल. दोन चमचे तीळ टाकून घेऊयात. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे तर त्याचे देठ घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आपल्या पुऱ्या फुटू शकतात. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि हाताने हे सर्व अगोदर मिक्स करून घेऊयात. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स केलेत. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ आपल्याला घट्ट असं मळायचे, पातळ करायचं नाही, त्यामुळे पाणी थोडं थोडंच टाकायचे. तर पीठ घट्ट झालं तरी चालेल, पण पातळ होऊ द्यायचं नाही. पातळ झालं तर पुऱ्या व्यवस्थित बनणार नाहीत. तर थोडं थोडं पाणी टाकून इथे मी हे पीठ मळून घेते. तर आता आपण पीठ घट्ट मळलं तर पुऱ्या करण्यापर्यंत थोडंसं ते मऊ होतं. आपण याला रेस्टसुद्धा देणार आहोत. तर पीठ चांगलं मळून झाले, आता वरून थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि परत जरा याला मऊ करून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल मळताना की पीठ मी कसं घट्ट ठेवलेलं आहे, हे पहा. अशा पद्धतीने याला घट्ट मळून घ्यायचे. आता झाकण ठेवूयात आपण, याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल. आता झाकण ठेवूया आणि पाच मिनिट रेस्ट होऊ देऊयात. तर पाच मिनिटांनी पीठ चांगलं मुरलेलं आहे, हे पहा, मऊ झाले थोडंसं. आता पोळपाटाला तेल लावूया आणि हाताने थोडंसं पीठ मऊ करून घेऊयात. तर अशा पद्धतीचं पीठ मळायचं म्हणजे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात आणि फुगतातही चांगल्या आणि बराच वेळ अशाच फुगलेल्या या पुऱ्या राहतात. तर मी ते छोटे छोटे याचे गोळे करून घेते. तुम्ही मोठी एक चपाती करून एखाद्या ग्लासने किंवा धार असलेल्या डब्याने कापून घेऊ शकतात. तर इथे मी असे गोळे करून घेतलेत. पोळपाटाला आणि थोडंसं लाटण्याला तेल लावून घ्यायचं आणि ही पुरी लाटून घ्यायची. तर लाटताना एक काळजी घ्यायची आहे, पुऱ्या लाटताना खूप घट्ट असं म्हणजे जाड ठेवायच्या नाही आणि खूप पातळही लाटायच्या नाही, मीडियम अशा लाटून घ्यायच्यात. तर हे पहा, अशी मी याची थिकनेस ठेवली आहे. खूप जाडही नाही आहे केली आणि खूप ल पातळही नाही आहे लाटली. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्यासुद्धा पुऱ्या लाटून घेऊया. तर तुम्हाला अशा एकदम लाटून लहान लहान घेऊ शकतात किंवा डब्याने सुद्धा कापून घेऊ शकतात. तर मी इथे डब्याने याला गोल आकार देऊन घेणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी दोन पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या. तर त्याला आता आपण कट करून घेऊया. तर असा धार असलेला डबा किंवा एखादा ग्लास घ्यायचा आणि त्याने या पुऱ्या अशा कट करून घ्यायच्या. साईडचं पीठ राहिलेलं आपण परत त्या पिठामध्ये टाकून त्याच्यासुद्धा पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला याची थिकनेस जाणवत असेल, अशा पद्धतीने या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत.
तर साईडचंसुद्धा पीठ लगेच त्या पिठामध्ये ठेवायचं, म्हणजे ते सुकणार नाही. तर अशा पुऱ्या मी इथे एवढ्या बनवून घेतलेत. पाहू शकतात मस्त एकसारख्या एक साईजच्या सर्व पुऱ्या दिसत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेल्या पुऱ्या आपण अशाच बनवून घेऊयात. तर आता तळायला घेऊयात. तुम्हाला दिसत असेल इथे फक्त आपण कोथिंबीरचे पानं टाकलेले आहेत, देठ टाकायचे नाही म्हणजे आपल्या पुऱ्यासुद्धा फुटणार नाहीत. तर तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. इथे खूप महत्त्वाची एक तुम्हाला टिप सांगणार आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. तर इथे मी छोटा पिठाचा गोळा टाकून पाहिला तर पटकन तो वरती आलाय. अशा पद्धतीने तेल तापवून घ्यायचे म्हणजे कसं पुऱ्यासुद्धा टाकल्या टाकल्या चांगल्या तळल्या जातील आणि टम्म अशा फुगणार आहेत. तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर पुऱ्या चांगल्या फुगत नाहीत. इथे पाहू शकतात एक आपण पुरी टाकून घेतली आणि टाकल्या टाकल्यात अशी फुगलेली आहे. त्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि पुरी तळताना फक्त दोन साईडनेच तळून घ्यायची, जास्त वेळ अलटीपलटी करायची नाही, नाहीतर पुऱ्या खूप तेलकट होतात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने ही पुरी तळून घेतली आणि लगेचच तळली गेली आहे. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी ठेवली आणि तेल चांगलं तापलं नसेल तर त्या पुऱ्या फुगतही नाहीत आणि खूप तेलकट होतात. तर हे पहा, दुसरीसुद्धा मी पुरी टाकून घेतली आहे. तेल जर खूपच गरम झालेलं असेल कडकडीत तर गॅसची फ्लेम थोडी मीडियम करा आणि मग पुऱ्या तळून घ्या. पण तेल चांगलं तापलेलं असावं तरच या पुऱ्या चांगल्या टम्म फुगलेल्या बनणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तुम्हाला दिसत असेल पुऱ्या किती टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि या पुऱ्या करून किती वेळ जरी ठेवल्या तरी अशाच राहतात, अजिबात या पुऱ्यांची हवा जात नाही किंवा मऊ पडत नाहीत. या पुऱ्या आहेत अशाच खमंग खुसखुशीत टम्म फुगलेल्या राहतात. तर दिसतायत ना एकदम भारी आणि कलरही खूप छान येतो. त्यासाठी तेल चांगलं अगोदर तापून घ्यायचे, तळण्याची घाई करायची नाही. तेल कडकडीत गरम करून घ्या आणि मग पुऱ्या अशा तळून घ्या. तर बाकीच्या सर्व पुऱ्या मी इथे तळून घेतले. तर पाहू शकतात पहिल्या पुरीपासून ते मी चार ते पाच पुऱ्या इथे करून घेतले. सर्व पुऱ्या तळेपर्यंत आहे तशा पुऱ्या सर्व फुगलेल्या आहेत. तर तुम्ही या पुऱ्या दहीसोबत खावा किंवा चहासोबत खावा, अप्रतिम लागतात. तर पाहू शकता दिसतायत ना एकदम भारी, कलरही खूप छान आलाय. आपण याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे खुसखुशीत या पुऱ्या बनलेल्या आहेत. तर नक्की एकदा करून पहा. आपण नेहमीच गव्हाच्या पिठाच्या तर पुऱ्या करतच असतो, तर अशा मिश्र पिठांच्या पुऱ्यासुद्धा तुम्ही करू शकतात. मस्त या पुऱ्या आहे अशा टिकतात. प्रवासात जात असेल तर तुम्ही या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात आणि झटपट होतात, वेळसुद्धा लागत नाही. तर झटपट आपल्या इथे मिश्र पिठांच्या खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.